बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील पिंप्रि आष्टी येथील चैतन्य मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथ यात्रा उत्सवाला सुरुवात झाली. आपल्यासोबत गावातले काही ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांना विचारू कशा पद्धतीने हा यात्रा उत्सव साजरा केला जातो, काय सांगाल?
याचे हे अक्षय तृतीया असते. अक्षय तृतीला मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथाची यात्रा असते आणि हे नेहमी परंपरेप्रमाणे ही यात्रा चालू असते. आणि संध्याकाळी 8च्या पुढं छबिना पालखी मिरते. पालखी सोहळा खूप आनंदाने मिळतो. हजारो हजारो लोक तिथे यात्रेला येतात आणि त्यांचा उत्सव नाथाचा भरपूर होतो.
कुठून कुठून भाविक दर्शन घ्यायला?
इथून भाविक जवळजवळ 20-20 किलोमीटरहून पुन्हा मुंबई, इकडे नगर, इकडून बीड ह्या साईडचे लोक इथून इकडं तुमचे कर्जत, बारामती.
इथं काय काय विकास कामं झाले दादा?
विकास काम म्हणजे आता मंदिर झालं, पुन्हा आणखीन शेड झालं, पुन्हा हे ब्लॉक झाला.
अजूनही काही ग्रामस्थ आहेत, त्यांना विचारू कशा पद्धतीने यात्रा सुरू असते, काय सांगाल?
हे पारंपरिक यात्रा आहे पूर्वीपासून. इथं छबिना, पालखी, शेरण्या फार भाविक लोक फार मुंबईहून जेवढे लोक बाहेर आहेत तेवढे लोक इथं गावात येतात. आणि हे पारंपरिक यात्रा असल्यामुळं इकडून बीड, नगर, पुणा, मुंबई इकडचे सगळे लोक इथं येऊन दर्शनासाठी येतात. 9 वाजेपर्यंत शेरण्याचा कार्यक्रम होतो प्रसादाचा आणि 9च्या पुढे छबिना निघल्या 12-2 वाजेपर्यंत छबिना चालतो.
पूर्वीच्या काळी तमाशा वगैरे असायचा, काही असा कार्यक्रम असतो?
पूर्वी तमाशे होते, पण आता त्या तमाशाला कोणी पाहत नाही, त्याच्यामुळे कोणी आणत नाही.
अजूनही काही गावातले ग्रामस्थ आहेत, त्यांना विचारू कशा पद्धतीने यात्रा साजरी केली जाते, काय सांग?
सगळ्यांना सर्व गावकरी, पिंपरी मंडळ, ग्रामस्थ, नाथ मंदिर सर्वांच्या विचाराने यात्रा भरली जाते.
काय काय कार्यक्रम?
छबिना असतो, शेरणे असतात आणि सांस्कृतिक कार्यक्रम असतात.
आपल्यासोबत गावचे सरपंच आहेत, त्यांना विचारू कशा पद्धतीने हा यात्रा उत्सव साजरा केला जातो, काय काय कार्यक्रमाचं आयोजन केलंय, काय सांगा?
सालाबादाप्रमाणे पैठणवरून कावड्या आणल्या जातात. गावातले युवक मंडळी पैठणहून कावड्या आणतात. सकाळी देवाला पाणी टाकल्याच्या नंतर संध्याकाळी छबिना मिरवणूक होती व काही सांस्कृतिक कार्यक्रम होतात.
किती वर्षाची परंपरा आहे आणि वेगळे काही कार्यक्रम असतात?
अनेक.
हे जे आहे ना, हे आम्हाला कळत नाही. 1962 ते 58च्या 54च्या अगोदरपासून चालू आहे. आमचे वाडवडील असताना तेव्हापासून चालू आहे. जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे 1919 पासून यात्रा चालूच आहे.
इथं विकास काम काय काय करण्यात आले?
विकास काम इथं सुशोभीकरण करण्यात आलं आहे. पेविंग ब्लॉक, कंपाऊंड वॉल, अजून बाग बगीचा एवढंच.
अशा पद्धतीने हा यात्रा उत्सव गावकऱ्यामध्ये सुरू आहे. अजूनही काही गावकरी आहेत, त्यांना विचारू की कशा पद्धतीने यात्रा उत्सव साजरा केला जातो, काय सांगा?
आमच्या गावची यात्रा आहे, मस्त सुंदर आहे. गावात सुशोभीकरण सुंदर झालेलं आहे. गावातले कार्यक्रम शांततेत लोक सर्व ऐकतात आणि गावाचा भरभरून प्रतिसाद आहे.
अशा पद्धतीने हे यात्रा उत्सव साजरा केला जातो आणि मोठ्या उत्साहाने गावकरी या यात्रेमध्ये सहभागी होत असतात. आयुष्य तुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.